आपलं हित कसं करतात, कशी काळजी वाहतात, त्यासाठी उदाहरण दिलंय. कोणतं दिलंय? आईचं उदाहरण दिलंय. लेकुराचे हित, जसं आईला तिच्या मुलाचं हित कळतं. हो, कसं हित कळतं? अजून एक उदाहरण दिलंय माऊलींनी, ते देवाबद्दल दिलेलं आहे. तेषामहम समोर धरता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्या वेसीत चेतसाम. त्या खालची एक गोड ओवी, किंबहुना धनुर्धरा जो मातेची ये उदरा तो मातेचा सोयरा की तुला पा. पोटी जन्माला आलेल्या मुलाची आई जेवढी काळजी घेते, भगवंत सांगतात तेवढीच काळजी मी माझ्या भक्ताची घेतो. मय्या वेसीत चेतसाम. आणि या अभंगामध्ये तुकोबाराय सांगतात जेवढी काळजी आई मुलाची घेते तेवढी काळजी संत आमची घेतात, तेवढं हित संत आमचं करतात. पण आई मुलाचं किती हित करते? किती? तुम्हाला नाही माहिती, तुम्हाला माहिती. किती मुलाची काळजी आई साहेब तुम्हाला? किती प्रेम तुम्ही तुमच्या मुलावरती करता? सांगा ना, किती प्रेम करता? नाही, प्रेम करत नाही का तुम्ही? करता. मग किती करता? त्याला माप नाही ना. त्यांनी सांगितलं असतं, महाराज आम्ही 1,500चं प्रेम करतो, 2,000चं प्रेम करतो. तुमचे दुसरे 1,500 आले असतील मनामध्ये, आहे का नाही? ते तुमच्या तुमच्या प्रारब्धाने येत आहे बाबा, तुमच्या भावाने दिले, आमचा काय अधिकार त्याच्यावरती? का पहिलं तुम्हाला बोलत चाला, आता नाही बोलता येत महाराजांना काही, आता पगारी झाल्या त्या, नाही काही बोलू शकत आपण. त्यातली त्यात आता आचारसंहिता लागू आहे, नाही काय बोलायचं आपण. बघा महाराज, किती प्रेम तुम्ही तुमच्या मुलावरती करता? सोपा प्रश्न आहे, सांगून मोकळा ना. किती प्रेम करता? आईच्या प्रेमाला महाराज मोजमाप नाही. एकाच वाक्यात महाराज मी माझ्या मुलावरती जीवाच्याही पलीकडे प्रेम करते. राज ऐका, आई मुलाचं हित जिवंतपणे करते का मेल्यानंतरही करते? बोला. आई मुलाचं हित का उदाहरण दिलंय? बरं, संत या भूतलावरती होते तोपर्यंतच आपलं हित केलं का संत निघून गेल्यानंतर आपल्या हिताची व्यवस्था केली? हा, आता आता मुद्दा लक्षात आला. संत निघून गेल्यानंतरही आपल्या हिताची व्यवस्था केली. त्यांनी जर गाथा ठेवली नसती तर आज मी या स्थितीला नसतो. त्यांनी जर ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ ठेवला नसता आज आपण इथं नसतो महाराज. म्हणजे संत निघून गेले, तुकोबाराय वैकुंठाला गेले, माऊली ज्ञानोबाराय समाधिस्थ झाले, ही संत मांदियाळी निघून गेली. पण जात असताना अरे आमची लेकरं पुढे येतील, कलियुगामध्ये या भविष्यामध्ये आमच्या मुलांचा उद्धार झाला पाहिजे, त्यांनी आपलं हित केलं. हे पवित्र ग्रंथ पण आपल्यासाठी ठेवले.
तसं आई मुलाचं जिवंतपणे हित करते का मेल्यानंतरही हित करते? आता उदाहरण तुम्हाला दिलंय तर तुम्ही मोकळ्या मनाने सांगा महाराज आई गेल्यानंतरही म्हणजे कॉफ्या पुरा नाही तुम्ही काही बोला ना म्हणजे किती सत्यानाशच आहे ना महाराज आपला. आई जिवंतपणे प्रेम करते नवल नाही, जिवंतपणे हित करते नवल नाही, ती गेल्यानंतरही आपली व्यवस्था लावून जाते, तिचं नाव आई. एक उदाहरण सांगतो तुम्हाला, तुम्ही वाचलेलं पुस्तक येते फक्त थोडं रंगवलंय ते या दृष्टांताच्या माध्यमातून. श्यामची आई, म्हणजे त्यात काही अतिशय युक्ती अलंकार आपण त्यामध्ये टाकलेले. आई मुलाची व्यवस्था जिवंतपणे करते नवल नाही. आई गेल्यानंतरही मुलाची व्यवस्था करते, गेल्यानंतरही त्या मुलाचं हित करते, तिचं नाव आई. ऐका ऐका, जाऊ द्या, नका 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 असं अडवू नका त्याला, जाऊ द्या. हे मागच्या जन्मात चुकलेली गिराईक आहे, जेव्हा जायला पाहिजे तेव्हा कीर्तनात गेले नाही, आता येतात तर लोक बसू देत नाही, त्या आताच बसायचा, काय बसायचं बसून घ्यायचा आता बस, तेव्हा बसा म्हणत असतील पुढे या पुढे या, बसले नाही ते, झाले कुत्रे. आता बसायला येत आहे तर दिले उचकून, असं आहे ते महाराज. माणसाला इज्जत आहे तर बसून घ्यायचा, नंतर नाही महाराज, असं मोकळं घेता घ्या लक्ष. श्यामची आई, साने गुरुजींचं पुस्तक येते, म्हणजे आई साने गुरुजींना श्याम म्हणायची. लक्ष देऊन ऐका, फार गोड आहे महाराज. आई गेल्यानंतरही मुलाचं हित करते, मी यासाठी सांगतोय. श्याम शिकण्यासाठी पुण्यात होते साने गुरुजी. श्याम शिकायला पुण्यामध्ये होता आणि पहाटेच्या वेळेला श्यामला स्वप्न पडलं. स्वप्नात आई आली आणि स्वप्नात आलेल्या आईने सांगितलं, श्याम मला तुझी आठवण येते बाळा, मला भेटायला ये ना, फार आठवण येते श्याम, भेटायला, माझी तब्येत बरी नाही, लवकर ये भेटायला श्याम. हे साने गुरुजींना पडलेलं स्वप्न. जाग आली महाराज. अगदी चौथी पाचवीला शिकण्यासाठी ते असतील तिथं पुण्यामध्ये. जाग आली, लक्षात आला, अरे मला हे तर स्वप्न पडलेलं. स्वप्नात आई आली ना, आई बोलवते श्याम मला भेटायले. बघितलं किती वाजले, घड्याळाकडे बघितलं पहाटेचे 5 वाजले होते. नंतर लक्षात आलं हे स्वप्न जरी पडलं पण आईने सांगितलं होतं श्याम, जी स्वप्न पहाटे पडतात ती स्वप्न खरी असतात. ज्या अर्थी आई माझ्या पहाटे स्वप्नात येऊन मला भेटायला बोलवते, माझी तब्येत बरी नाही सांगते, याचा अर्थ माझ्या आईची तब्येत बरी नाही, मला आईला भेटायला गेलं पाहिजे गड्या. सकाळी दिवस उगवला, त्या ठिकाणी राहायला होती ज्या ठिकाणी त्या मित्रमंडळीला भेटले, अरे ऐका आई स्वप्नात आली होती आणि आईने मला भेटायला बोलवले. साने गुरुजींचं गाव पालघर जिल्ह्यात.
मला आईला भेटायला जायचंय, पण आता मला तिकिटासाठी माझ्याकडे पैसे नाही. तुम्ही सर्वांनी मदत केली, मला आईला भेटायला जाता येईल. काय 2-3 रुपये तिकीट, 3 रुपये तिकीट समजा तिथलं, तुम्ही मदत करा मला. सर्वांनी मदत करायला सुरुवात केली. कोणी 5 पैसे दिले, कोणी 10 पैसे दिले, ज्याची जशी परिस्थिती असेल त्यांनी मदत केली. साने गुरुजींकडे पैसे जमा झाले 2 रुपये स्वतःचे आणि सर्वांचे मिळून. पुणे ते पालघर 3 रुपये तिकीट आहे, 2 रुपये जमा झाले. 2 रुपये जमा झाल्यानंतर साने गुरुजींनी विचार केला, त्या श्यामनी विचार केला. श्याम लक्षात ठेवा तुम्ही, ते बस स्टँडला गेले, ST स्टँडला गेले, वाट बघताय कोणीतरी अजून 1 रुपया देईल आणि मी माझ्या आईला भेटायला जाईल. कोणी पैसे देत नव्हतं महाराज. एक बस आली, त्या बसमधनं एक परिवार उतरला, पती पत्नी, एक बॅग होती त्यांच्याकडे आणि ती बॅग उचलण्यासाठी ते हमालाला शोधत होते. श्याम पळत गेला, बॅग उचलायची का काका? हो बॅग उचलायची. कुठे न्यायची काका? ते समोर घर दिसतंय बाळा, तिथं न्यायची. आम्ही म्हातारे, आम्हाला उचलतंय ना, समोरच्या घरी बॅग न्यायची. मी नेतो काका, फक्त उचलून माझ्या डोक्यावरती द्या. किती पैसे घेशील काका? आम्ही हमाल नाही हो, पण आई माझ्या स्वप्नात आली, तिची तब्येत बरी नाही, मला आईला भेटायला जायचंय, मला 1 रुपया कमी आहे काका, तुम्ही 1 रुपया दिला तरी बस झालं मला, बरं देतो 1 रुपया, घे बॅग. ती बॅग उचलून त्यांनी माझ्या डोक्यावरती दिली. ओझं खूप होतं बॅगमध्ये, काचेचे भांडे होते त्यामध्ये. ती बॅग माझ्या डोक्यावरती घेतली, मी निघालोय घाई घाई. मी त्या घरापर्यंत पोचलो. मला कळ लागली मानेला, ते त्यातले जे भांडे होते ते डोक्याला टोचत होते माझ्या, पण ते मागं होते. मग काहीतरी आता त्रास होतोय म्हणून भिंतीचा टेका घ्यावा म्हणून त्या भिंतीला मी टेका दिला आणि बॅग खाली उतरवायला गेलो. माझ्या हातातल्या बॅगीचं ते ओझं मला तोलवलं नाही, हातातली बॅग निसटली, खाली पडली आणि त्यातले भांडे फुटले. तो ग्रस्त पळत आला, त्याने मागचा पुढचा विचार केला नाही, खंदिशी माझ्या कानाखाली मारली आणि मला सांगितलं, मूर्खा, मागाचे भांडे आणले होते काचेचे, फोडले ते तू. त्याने मारल्याबरोबर माझ्या डोळ्यात अश्रू आले, परंतु वाहत्या पाण्याला बांध घालावा तसा डोळ्यातील अश्रूला मी बांध घातला. माझ्यासाठी रडणं महत्वाचं नव्हतं, माझ्यासाठी मला माझ्या आईला भेटायला जाणं महत्वाचं होतं. मी उभा राहिलो तिथं खाली मान घालून. का उभा राहिला? पैशासाठी? एक पै मिळणार नाही, चालता हो. निघालो मी तिथून. त्याच्या पत्नीला माहिती होतं ना मी कशासाठी थांबलोय ते, का आलो होतो ते. मी निघालो, तिला दया आली, ती आई होती, ती भले माझी आई नव्हती परंतु तिला जाण होती आई मुलाच्या नात्याची. तिने तिच्याकडचे 50 पैसे मला दिले. आधीचे 2 रुपये, हे 50 पैसे, बापू माझ्याकडे 2.5 रुपये जमा झाले.
तसाच बस स्टँडला गेलो, वाट बघितली कुणी अजून 50 पैसे देतं का, कुणी पैसे दिले नाही. सायंकाळी 8 वाजता शेवटची बस निघाली. कंडक्टर साहेबांनी आवाज दिला, चला पुणे पालघर, पुणे पालघर, यानंतर बस नाही, शेवटची बस आहे, ज्यांना यायचं बसा लवकर. मी पळत पळत त्या बसमध्ये गेलो. का? मला घाई झाली होती आईला भेटण्याची. पैसे नव्हते, जाऊ द्या, या पैशात नेतील कंडक्टर साहेब, रात्रीचं कोण विचारणार. पळत बसमध्ये गेलो, 2 सीट पुढचे सोडले, मागं जाऊन बसलो. बस पुण्याच्या बाहेर निघाली. कंडक्टर साहेब आले, तिकीट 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 करत माझ्यापर्यंत आले. तिकीट माझ्याकडे असणारे 2.5 रुपये मी कंडक्टर साहेबांच्या हातात दिले. हे घ्या काका, एक पालघरला जायचे, मला पालघर द्या. त्यांनी पैसे मोजले. अरे 2.5 रुपये? हो काका, तेवढेच आहे. एसटी तुझ्या बापाची का माझ्या बापाची? पालघरला जायचं म्हणतो, 2.5 रुपये जाता येत नाही. बेल वाजवली, बस थांबली. उतर खाली, खाली उतर. ऐका ना काका, आईला भेटायला जायचं. ते नको सांगू, खाली उतर. पाठीमागं एक सीटावरती बसणाऱ्या ग्रस्ताला माझी दया आली. त्यांनी सांगितलं, ओ कंडक्टर साहेब, अवरात्रीची वेळ आहे, ओ अंधार पडलाय, बस नाही यानंतर, घ्या त्याला, तेवढ्या पैशात जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत तर घ्या. कंडक्टरने विचारलं, का हो, का रे पालघरच्या मागं एक स्टॉप उतरवण्यात येईल, चालेल? मी मान हलवली. पहाटेच्या 3 3:30 वाजता त्या पालघरच्या जंगलामध्ये बस थांबली. उतरवलं मला खाली. बस निघून गेली. भयान अंधार होता, रात्रीची वेळ होती, रातकिड्यांचा आवाज कानावरती येत होता, किरकिर आवाज कानावरती पडत असताना भीती वाटत होती. भीतीयुक्त अंतकरणाने माझा प्रवास चालू होता. पायी चालत असताना भीती वाटायला लागली. मात्र त्याही वेळेला मला माझ्या आईचीच आठवण आली. आईने सांगितलं होतं, श्याम, ज्या वेळेला माणसाला भीती वाटेल त्या वेळेला माणसाने रामरक्षा म्हणावी. मी रामरक्षा म्हणत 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 माझ्या गावाच्या दिशेने निघालो. भीती वाटत होती, पण ती भीती मला आईच्या वाक्यासमोर काही वाटत नव्हती. मला पुन्हा मनामध्ये यायचं, माझ्या आईची तब्येत बरी असेल का, आईने मला भेटायला बोलवलंय, माझी आई बरी असेल का, आईची तब्येत कशी असेल का. मी चालत चालत माझ्या गावापर्यंत गेलो. 6:15 वाजता गावात गेलो. 6:15 वाजता गावात गेलो, माझ्या दारात गेलो. दारात जायला मला 6:30 वाजले असतील. माझे वडील अंगणामध्ये बसले होते. वडिलांना भाऊ म्हणायचे ते, श्याम. वडिलांना काय म्हणायचं? भाऊ. भाऊ अंगणामध्ये बसले होते, दोन्ही गुडघे उभे केले होते, हाताची घडी घातली होती. ती हाताची घडी घालून वरती डोकं ठेवलं होतं. मी जवळ गेलो, भाऊ भाऊ. भाऊनी माझ्याकडे बघितलं, मी आलोय श्याम.
आईला सांगा ना श्याम आलाय म्हणा, त्याला हातपाय धुवायला पाणी बाहेर टाका. सांगा ना भाऊ, आईला सांगा श्याम आलाय, हातपाय धुवायला पाणी बाहेर टाक म्हणावं. भाऊनी माझ्याकडे बघितलं, भाऊंचे डोळे पाणवले, भाऊंच्या डोळ्यात अश्रू आले. पुन्हा भाऊंनी खाली मान घातली. भाऊच्या डोळ्यात अश्रू का आले वडिलांच्या, मला काही कळालं नाही. मी तसाच घरात गेलो. घरात गेलो, एका कोपऱ्याला माझी मावशी बसली, तिच्या शेजारी माझी मामी आहे, तिच्या शेजारी आत्या आहे, मधोमध माझी बहीण झोपलेली आहे अक्का, आणि समोरच्या पाळण्यामध्ये माझा अवघ्या 2.5 महिन्याचा पुरुषोत्तम नावाचा भाऊ झोपलेला आहे. मी मावशी, मामा, मामी, आत्याकडे गेलो नाही, माझ्या बहिणीला उठवलं, अक्का उठ, अक्का अगं मी आलोय, श्याम उठ. माझी बहीण उठून बसली. दादा आला तू? हो अक्का आलोय मी. आई कुठे? घरात सगळे दिसता, भाऊ बाहेर दिसता, आई दिसत नाही. आई कुठे आहे? अक्का माझ्याकडे बघत होती. अगं आई विचारतोय तुला, आपली आई कुठे आहे? माझ्या बहिणीने हंबरडा फोडून सांगितलं, श्याम आई गेली गड्या आपली. आई गेली. कुठे गेली? मामाच्या गावाला. नाही श्याम. मग कुठे गेली? मळ्यामध्ये. नाही श्याम. मग आई कुठे गेली? श्याम आपली आई आपल्याला सोडून देवाघरी गेली. आई गेली हे वाक्य कानावरती पडले. मी मोठ्याने हंबरडा फोडला, आई म्हणून हंबरडा फोडला. गल्लीतल्या बायकांच्या कानावरती आवाज गेला. गल्लीतल्या बाया पळत आल्या, का ग कोण रडतंय एवढ्या सकाळी सकाळी, कोण रडतंय एवढ्या सकाळी सकाळी, कोण रडतंय एवढ्या सकाळी सकाळी आल्या, कोण रडतंय म्हणून एका मुलाने आईच्या बोटाला धरलं होतं आणि आईच्या बोटाला धरलेला तो मुलगा दाखवत होता, आई आई तो बघ, आई आई तो बघ श्याम दादा रडतोय, आई तो बघ श्याम दादा रडतोय. हे वाक्य कानावरती आलं. माझी नजर तिकडे गेली. मी बघितलं एका माऊलीच्या हाताला तिच्या मुलाने धरले आणि तो तिला आई तो बघ श्याम दादा रडतोय हे वाक्य सांगतोय. त्यावेळेला माझ्या लक्षात आलं, अरे याला आई म्हणण्यासाठी याची आई या जगामध्ये आहे, आई म्हणण्यासाठी माझी आई या जगामध्ये राहिली नाही. त्यावेळेला साने गुरुजींनी एक कविता गायली, आई म्हणून कोणी आई हाक मारी, ती हाक येई कानी, मज होय शोककारी, नोयेच हाक माते, मारी कुणी कुठारी, आई कुणा म्हणू मी, आई घरी नदारी, शाळेतुनी घराला येता धरील पोटी, काढून ठेवलेला घालील घासोटी, प्रेम स्वरूप आई वात्सल्य सिंधू आई, बोलावू तुझ आता मी कोण त्या उपायी, अरे स्वामी तिन्ही जगाचा आई विना उभी भिकारी. माझी आई या जगामध्ये राहिली नाही. रे आई याकरता स्वप्नात आली होती, ती या जगामध्ये राहिली नाही. 10 दिवस निघून गेले. 10वा दिवस उगवला दहाव्याचा, 9 दिवस निघून गेल्यानंतर पिंड पाडण्यासाठी आम्ही गेलोय, पिंड पाडलाय, पूजाविधी झालाय सगळा, आणि काकस्पर्शासाठी कावळ्याला घास ठेवायचा म्हणून पिंडदान आम्ही केलंय, तो पिंड ठेवलाय काकस्पर्शासाठी. वडील गेले आमचे, फिरलोय पिंडाला पाणी, हात जोडले, घ्या घास घ्या. नाही आम्ही दुसरं लग्न करणार नाही, तुमच्या मुलांना सावत्राई आणणार. घ्या. पिंडाला कावळा शिवला नाही. माझी बहीण गेली, आका आई घे घास. तू म्हणायची ना मुलीच्या जातीने लवकर जबाबदाऱ्या घ्याव्या, जबाबदार बनावं, प्रपंचाची या संसाराची जबाबदारी घ्यावी. अगं तुला एवढ्या लवकर जायचं होतं म्हणून जबाबदारी दिली नाही. घेते बघ जबाबदारी. भाऊंना काही मागणार नाही ग मी, हट्ट करणार नाही आई, भाऊंना उपाशी झोपू देणार नाही, श्याम दादाला कमी पडू देणार नाही. तुझा तो 2.5 महिन्याचा पुरुषोत्तम नावाचा मुलगा आहे ना माझा भाऊ, त्याची काळजी आई घेईल आई. शिवपिंडाला नाही काकच स्पर्श झाला. मी स्वतः गेलो, आई तू म्हणायची ना तू शिक मोठा हो पण बापाकडे पैसे मागू नको, नाही पैसे मागणार आई. शिवपिंडाला चूक झाली आई, तू माझ्या स्वप्नात लेट आली ग, तुला जायचं होतं, तू 2 दिवस आधी स्वप्नात आली असती, जाता जाता 2 शब्द तुझे माझ्या कानावरती ऐकायला तरी पडले असते आई. अगं शेवटचं अंत्यदर्शन माझ्या जीवनात तुझं मला घडलं असतं. दुर्भागी आई, पण विनंती करतो आई, कधीच भाऊकडे 1 रुपया मागणार नाही माझ्या बापाकडे, मधुकरी मागून जीवन जगेल. शिवपिंडाला नाही काक स्पर्श झाला. माझ्या लक्षात आलं दाजी, माझ्या लक्षात आलं, आईचा जीव माझ्यात अडकला नाही, आईचा जीव अक्कामध्ये अडकला नाही, तिचा जीव तिच्या त्या 2.5 महिन्याच्या पुरुषोत्तममध्ये अडकला. मी पळत घरी गेलो, पाळण्यातला तो 2.5 महिन्याचा माझा पुरुषोत्तम नावाचा भाऊ उचलला, घेऊन आलोय त्याला. आणि घेऊन आल्यानंतर मी माझ्या आत्याकडे गेलो नाही, माझ्या मामीकडे गेलो नाही. मी ऐकलं होतं आई मरो परंतु मावशी वरो. मी माझ्या मावशीकडे गेलो, मावशीचा पदर धरला, मावशी हे मावशी, आईचा जीव माझ्यात नाही का अडकला, आईचा जीव अक्कामध्ये नाही अडकला, तिचा जीव तिच्या या पुरुषोत्तम मध्ये अडकलाय. बस तू याची जबाबदारी घे, माझी आई पिंडाला शिवेल. माझ्या मावशीने त्या पुरुषोत्तमला हातात घेतलं, पिंडापर्यंत गेली माझी मावशी, मांडी घालून बसली, मांडीवरती त्या पुरुषोत्तमला घेतलंय, मांडीवरती पुरुषोत्तमला घेतलंय, हातात पाणी घेतलंय आणि संकल्प सोडते माझी मावशी, यशोदे घास घे, घास घे यशोदे, अक्का तुझी आहे, श्याम तुझा आहे, पुरुषोत्तम माझा आहे, मी तुझी बहीण शपथ घेते, कधीच मी तुझ्या पुरुषोत्तमला सांगणार नाही तुझी आई मेली, मी तुझी मावशी आहे, कधी याची जाणीव होऊ देणार नाही. ही तुझी बहीण शब्द देते, शपथ घेते, असं समज हा 2.5 महिने मी तुझ्याकडे सांभाळण्यासाठी दिला होता, मी याचा स्वीकार करते, कधीच याला कमी पडू देणार नाही. ज्या वेळेला माझ्या मावशीने हा संकल्प सोडला, माझी मावशी बसलेली होती, मांडी घातलेली होती, त्याच क्षणाला कावळा आला आणि कावळ्याने त्या पिंडाला काक स्पर्श केला. अरे आईने जिवंतपणे आमची काळजी वाहिली, नवल नाही, ती जात असताना तिच्या 2.5 महिन्याच्या पुरुषोत्तमची व्यवस्था लावून गेली ना, तिचं नाव आई.
आई आपली किती काळजी वाहते गड्या. इथे कीर्तनकार मंडळी बसले, सगळे गायक बसलेले. आम्हाला रोजचा आमच्या जीवनामधला प्रवास रात्रीच्या 2, 3, पहाटेच्या 4 वाजेपर्यंतचा असतो. या गादीहून सांगतो गड्या, माझी गाडी अंगणात उभी राहिली का मी अंगणातून म्हणजे गाडी उभी राहिली रस्त्यावरती, मी गाडीचं लॉक करून मी दारात जाईपर्यंत फक्त एक आवाज अक्का म्हणेपर्यंत माझी आई दरवाजा उघडते. अक्का म्हणेपर्यंत आई दरवाजा उघडते. मी रात्री 2 वाजता जरी गेलो ना तरी आई मला जेवणाचं विचारते गड्या. या जगामध्ये हे बघा, आई बाप सांगणं वेगळे आणि आई बाप अनुभवणं वेगळे. आजही महाराज आम्ही तिघं भाऊ एक, कधी आई वडील तिकडे राहता कधी इकडे राहता. मला विचारतात लोक, महाराज आई वडील तुमच्यात राहतात का? मी एका वाक्यात सांगतो, नाही गड्या, तेवढे मोठे नाही झालो आपण का आपण आपल्या मायबापाचा सांभाळ करावा. त्यांचं श्रेष्ठत्व हे त्यांना माहिती आहे गड्या. काय काय सहन केलं असेल आपल्या मायबापाने ते त्यांचं त्यांना माहिती आहे. फार उपकार असतात महाराज. आई जिवंतपणे व्यवस्था करते, नवल नाही, ती गेल्यानंतरही आपली व्यवस्था करते. तसं संत आपलं हित करता, संत असताना आपलं हित केलं नवल नाही. ज्ञानोबराय तुकोबराय निघून गेले पण तो आपली व्यवस्था लावून गेले. महाराज किती प्रेम संत आपल्यावरती करतात, किती प्रेम करतात, त्यासाठी उदाहरण आईचं दुसऱ्या चरणात.
आई.